नमस्कार मित्रांनो, shubhvivaah मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता भूमी आकाशला विचारते की आकाश कशी दिसत आहे मी? तेव्हा आकाश म्हणतो की काय सांगू तुला मी, आणि तो आता स्वतःच्याच हृदयावर हात ठेवतो आणि खाली पडतो. आणि भूमी म्हणते की आकाश हे काय चाललंय काय तुझं? तेव्हा आकाश म्हणतो की काय सांगू तुला मी भूमी, माझं काय झालंय ते. अगं किती सुंदर दिसतेस म्हणून तू सांगू, खरंच खूप गोड दिसतेस, इतकी गोड दिसतेस ना की मी शब्दातही सांगू शकत नाहीये. त्यावेळेला भूमी हसायला लागते आणि म्हणते की काही ह्या आकाश तुला ना मी कशातही गोडच दिसते आणि कशातही चांगलीच दिसते. तेव्हा आकाश उठतो आणि म्हणतो की थांब, मी काही मस्करी करत नाहीये, ये. आणि तो तिला आरशाजवळ घेऊन जातो आणि तिला स्वतःचा चेहरा दाखवतो. त्याच वेळेला मग आता तो म्हणतो की बघ माझी बायको, माझी भूमी किती सुंदर दिसत आहे ते, बघ तुझ्या पुढे ना मिस वर्ल्ड मिस युनिव्हर्स पण अगदी फिकी पडेल, इतकी तू सुंदर दिसतेस. तेव्हा मग आता भूमी म्हणते की आकाश तुला एक गोष्ट माहिती आहे का? आकाश म्हणतो कोणती? तेव्हा ती म्हणते की ॲक्च्युली कसं आहे, मी सुंदर आहे की नाही ते नाही माहिती, पण माझं जे सौंदर्य आहे ना ते तुझ्या प्रेमामुळे वाढत चाललेलं आहे आणि तू माझ्यावर जितकं प्रेम करतोस ना तितक्याच प्रेमामुळे हे माझं सौंदर्य आणखीनच खुलून येतं. त्याच वेळेला आकाश म्हणतो की अच्छा असं आहे का, तर एक गोष्ट नक्की, आता आपण इथे आहोत ना तर मी पुढचे चार दिवस तुझ्यावर इतके प्रेम करेन की तुझं सौंदर्य आणखीनच खुलून जाईल आणि मग तुला लोक ओळखणारही नाहीत की तू कोण आहेस आणि भूमी इतकी सुंदर कशी झाली असं तू स्वतःच म्हणशील. आणि त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की बघ मी आता असंच करणार आहे ज्यामुळे आणखी तुझं सौंदर्य खुलून येईल. तेव्हा आता भूमी हसायला लागते आणि म्हणते की आकाश बस कर, तू ना फारच मस्ती करतोस. आणि त्यानंतर मग आता आकाशला भूमी तिकडे धक्का देत आणि त्याच वेळेला आता भूमी ही आकाशकडे बघतच राहते आणि दोघेही आता एकमेकांच्या अंगावर पडतात. आकाश आणि भूमी यांचा हा रोमॅन्टिक आणि मेमोरेबल असा सीन झालेला असतो. नंतर मग आकाश हा भूमीला बाहेर घेऊन येतो आणि बाहेर घेऊन आल्यानंतर समोर स्विमिंग पूल असतं आणि त्यावर त्याने छान असं I love you गुलाबाच्या फुलांचं करून ठेवलेलं असतं. आणि त्याच वेळेला भूमी म्हणते की काय आकाश? तेव्हा आकाश म्हणतो भूमी हे सरप्राईज आहे तुझ्यासाठी. तो डोळे उघडतो तिचे तेव्हा ती समोर बघते तर तिला खूपच आनंद होतो. ती म्हणते की आकाश हे सगळं काय आहे? तेव्हा मग ती म्हणते की खरंच खूप छान केलं हे सगळं. तेव्हा आकाश म्हणतो की आवडलं ना तुला हे सगळं, हे फक्त तुझ्यासाठी आहे. तेव्हा भूमी म्हणते की वा खरंच खूप सुंदर वाटतंय ते. आणि मग आता आकाश म्हणतो की मग मला याचं उत्तर कधी देणार तू, मी या उत्तराची वाट बघतोय. तेव्हा आकाश म्हण आकाशला ती म्हणते की याचं उत्तर मी तुला तिथे स्विमिंग पूलमध्ये जाऊनच देईन, चालेल ना? तेव्हा आकाश म्हणतो की काय म्हणतेस, मी कधीपासून या क्षणाची वाट पाहत होतो की आपण दोघेजणही असं छान जाऊन पाण्यामध्ये बसू, प्लीज चल ना, मला खरंच खूप छान वाटेल. तेव्हा आता भूमी देखील हसायला लागते. नंतर आकाश म्हणतो की ये. तर इथे त्या घोलपने पाण्यामध्ये वायर टाकून ठेवलेली असते जिला करंट येणार असतो आणि घोलप लपूनच ते सगळं बघत असतो. तो म्हणतो की जा जा करंटच्या पाण्यात जा. त्याच वेळेला आता भूमी ही आकाशला म्हणते की आपण आता पाण्यात जाऊया. त्याच वेळेला आकाश म्हणतो की ठीक आहे चल. भूमी म्हणते की नको आकाश, पाणी खूपच थंड असेल. तेव्हा आकाश म्हणतो की हो गं, पाणी थंड तर असणारच ना. त्याच वेळेला भूमी आता त्याचं उत्तर देण्यासाठी पाण्यात उतरायला जाणारच असते. तितक्यात आकाश म्हणतो की अगं थांब थांब, मी तुला सकाळी जे मला मागितलंस ते मी तुला दिलंच नाही ना, मग चल मी तुला आत्ता ते देतो. मग आता आकाश हा मक्याचा कणीसचा स्टॉल लावायला सांगितलेला असतो आणि ते मक्याचं कणीस आकाश आणि भूमी दोघे मिळून भाजत असतात आणि ते होत असताना भूमी आणि आकाश ते सगळं खूपच एन्जॉय करत असतात. नंतर भूमी लिंबू घेते आणि मीठ आणि मसाल्यामध्ये तो लिंबू पूर्णपणे त्या कणिसाला चोळते आणि त्यानंतर मग आता आकाश आणि भूमी दोघेजणही एका बाजूने एक तर भूमी दुसऱ्या बाजूने असे मिळून दोघेही कणीस खाऊ लागतात आणि हे सगळं होत असताना त्या दोघांना खूपच आनंद होत असतो. भूमी आकाश एकमेकांच्या नजरेला नजर देऊन त्याचप्रमाणे त्यांच्या नाकालाही एकमेकांचं नाक लागत असतं आणि अशा प्रकारे दोघेजणही आता कणीस खात असतात. आणि हे सगळे घडत असताना घोलप बघत असतो. घोलपला या गोष्टीचा खूपच राग येत असतो आणि नंतर मग भूमी आकाश हे एकमेकांसोबत कणीस खातात. तो म्हणतो की चला, तुमचा आता रोमॅन्स टाईम बंद झाला, आता रोमॅन्स थेट स्वर्गात जाणार तुमचा, असं म्हणून आता घोलप म्हणतो की चला. पुन्हा हे पाण्याजवळ आले. भूमी आणि आकाश आता पाण्यामध्ये पाय घालायला जाणारच, तेवढ्यातच आता लाईट्स जातात, पॉवर ऑफ होते आणि मग आता आकाशला भूमी घट्ट मिठी मारते आणि म्हणते की आकाश, हे काय झाले, अचानक लाईट्स कशा काय गेल्या? आता आकाश म्हणतो की वा, thank God देवा, किती सुंदर क्षण दिलास, तुला काय सांगू, किती सुंदर वाटतंय मला, माझ्या बायकोने मला मिठी मारली येते आणि ही अचानक. तेव्हा भूमी म्हणते की आकाश, तुझं हे आपलं काहीतरीच असतं, काय असं करतोयस तू? तेव्हा आकाश म्हणतो की अगं भूमी, तुला हे माहिती नाही सुख काय, एखाद्या नवऱ्यालाच माहीत असेल की आपली बायको जेव्हा आपल्याला अचानक अशी मिठी मारते तेव्हा जे काही सुख मिळतं ना ते नवऱ्यालाच कळतं आणि एकाला अचानक कसा धनलाभ होतो तसंच मला मिठीलाभ झालाय. तेव्हा भूमी त्याच्यावर हसायला लागते आणि भूमी म्हणते की तुझं ना आपलं काहीतरीच असतं. तेव्हा आकाश म्हणतो की नाही गं, खरंच खूप भारी वाटलं मला. पण भूमी म्हणते की इतक्या अंधारात खूप भीती वाटत आहे, चल आपण जाऊया. आकाश म्हणतो की वर बघ, अगं इतका चंद्राचा छान प्रकाश पडलाय आणि तुला अंधार कुठून दिसतोय? या छान चंद्राच्या मंद अशा प्रकाशामध्ये आपण छान पाण्यात बसून गप्पा मारूया, काय म्हणतेस? तेव्हा आता भूमी हसायला लागते आणि म्हणते की आकाश, तू ना एकदमच आगाऊ आहेस हा. तेव्हा आकाश म्हणतो की काय यार भूमी तुझं. तेव्हा भूमी म्हणते की नको नको जाऊया आपण पाण्यात. तेव्हा आकाश म्हणतो की अगं असं काय करतेस तू, अजिबात घाबरण्याची गरज नाही आहे, आपणच दोघे आहोत इथे, चल आपण जाऊया पाण्यामध्ये. तेव्हा भूमी म्हणते की नको आणि मग ती एक पाय पाण्यात घालते आणि बघते आणि म्हणते की आकाश, खरंच पाणी खूप गार आहे रे, नको मला. तेव्हा आकाश म्हणतो की अगं भूमी, पाणी येते, गार तर असणारच ना, नशीब म्हणाली नाहीस की आकाश पाणी ओलं आहे. तेव्हा भूमी म्हणते की चुप तू, काही बोलू नकोस, उगीचच माझी मस्करी करत असतोस, थांब. तेव्हा आकाश म्हणतो की अगं कशाला थांब, चल आपण जाऊया पाण्यामध्ये. तेव्हा भूमी म्हणत असते की नको आकाश, आपण नंतर उद्या जाऊया, उद्या सकाळी चालेल ना, उजेड पण असेल. तेव्हा आकाश म्हणतो की जाऊ दे, नाही जायचं आहे ना तुला, ठीक आहे, असं म्हणून तो बाजूला जातो आणि तिथे जाऊन बसून जातो.
नंतर घोलप हा मीटर रूममध्ये येतो आणि तो सगळं चेक करायला लागतो की लाईट्स कसे काय ऑफ झालेले आहेत. तो सगळं चेकिंग करत असतो आणि त्याच वेळेला आता भूमी रुसलेल्या आकाशला मनवण्यासाठी त्याच्या अंगावर स्विमिंग पूलमधलं पाणी उडवते आणि भूमी चक्क स्वतः जाऊन स्विमिंग पूलमध्ये गेलेली असते. तेव्हा आता आकाश म्हणतो की भूमी तू, आणि तो धावत धावत आता भूमीकडे यायला बघतो. आणि नंतर भूमीही आता त्या पाण्यामध्ये छानच एन्जॉय करत असते. दोघंजणही आता पाण्यामध्ये असतात. भूमी आकाश हे दोघेही एकमेकांवर आता पाणी उडवत असतात. भूमी म्हणत असते की आकाश काय चाललंय तुझं, असं जोरजोरात पाणी उडवू नकोस ना, अरे थंडी वाजते खूप. तेव्हा आकाश म्हणतो की हो, हीच तर मजा आहे सगळी. तितक्यातच आता दोघेही एन्जॉय करत असताना आकाश पाण्यात लपतो. भूमी त्याला आवाज देत असते आणि म्हणते की आकाश कुठे आहेस तू, मला पोहता येत नाही तुला माहिती आहे ना. तितक्यात आकाश मागून येतो आणि भूमीला भॉ करतो. तेव्हा भूमी म्हणते की हे काय आकाश, तुला ना अजिबातच कळत नाही का रे, इतकं घाबरवतात का मला, मी क्षणासाठी किती घाबरले होते, मला वाटलं तू कुठे गेलास. तेव्हा आकाश म्हणतो की भूमी मला हेच तर बघायचं होतं ना की तू घाबरतेस की नाही, खरं तर मला तुझा चेहरा बघायचा होता आणि मी थोड्या वेळासाठी गायब झालो तर तू किती कावरी बावरी झालीस हेच मला बघायचं होतं आणि हेच जे तुझं माझ्यावरचं जीवापाड प्रेम आहे ना तेच मला बघायचं होतं आणि अशीच माझ्यावर कायम प्रेम करत राहा तू, असं आकाश तिला म्हणतो. त्याच वेळेला भूमी म्हणते की बघा परत जर अशी मस्करी करशील तर. आता दोघेही खूपच थंडावलेले असतात आणि इथे मीटर रूममध्ये मात्र त्या घोलपची काम चालूच असतात. घोलप म्हणतो की मला फोन करून बघायला हवं इलेक्ट्रिसिटी बोर्डमध्ये की काय नेमका प्रॉब्लेम आहे. तेव्हा तो इलेक्ट्रिसिटी बोर्डमध्ये फोन करून इथे विलामध्ये लाईट्स गेली असं सांगत असतो. तर रागिनी इथे बुद्धिबळाचा खेळ मांडून असते आणि जोरजोरात रडत असते. तेव्हा तिथे अभिजित येतो आणि म्हणतो की आई अगं काय झालं, तू इतकी का रडत आहेस? तेव्हा ती म्हणते की अभिजित आता मला पहिले सांग, तुला हे रडणं खरं खरं वाटतंय ना, तुला असं वाटतंय ना की मी खरोखरच रडते? तेव्हा मग तो म्हणतो की हो गं मला तसंच वाटतंय, बोल ना काय झालं. तेव्हा मग आता ती म्हणते की अरे प्रॅक्टिस करते प्रॅक्टिस, उद्या जर भूमी आकाशची निधनाची बातमी आली तर सगळ्यांसमोर असं नको ना वाटायला की आपण काहीतरी खोटं वागतोय, म्हणूनच ही रडण्याची प्रॅक्टिस करते. तेव्हा खोटी रडण्याची प्रॅक् रडणं वाटायला नको म्हणून. तेव्हा अभिजित म्हणतो की आई तुझं ना आपलं काहीतरी वेगळंच असतं. त्यावर अभिजित म्हणतो की अगं आई असं तर होणार नाही ना की यावेळचाही प्लॅन फसला जाईल. त्याच वेळेला रागिनी म्हणते की तू ना तुझं तोंड बंद कर, अगदी नकार घंटा वाजवू नकोस, तुझ्या त्या घ नकार घंटेबरोबर घणघण करत राहशील तर असाच निगेटिव्ह राहशील, पॉझिटिव्ह राहा आणि हा प्लॅन सक्सेसफुल होणार. तितक्यात घोलपचा फोन येतो. रागिनी म्हणते की काय झाले घोलप? तेव्हा तो म्हणतो की मॅडम हा देखील प्लॅन फसला, कारण अचानक ते पाण्यात जायला जातच होते तितक्यात लाईट्स ऑफ झाले. तेव्हा रागिनी म्हणते की शिट घोलप काहीही असो पण हा प्लॅन फसला, पुढचा प्लॅन कर, तू तिथेच आहेस ना, लक्ष दे काय करावं लागेल ते. आणि हो काही झालं तरीही भूमी आकाश हा तिथे त्यांचा शेवटचाच प्रवास झाला पाहिजे, तिथून ते दोघेही कायमचे निघून गेले पाहिजेत स्वर्गाच्या प्रवासासाठी. त्याच वेळेला अभिजित म्हणतो की आई हे जे सगळं होतंय ना ते खरंच देवरचित असतं आणि काही झालं तरी ज्याची वेळ येत नाही त्याला जाता येत नाही, देवाने बोलवलं पाहिजे त्यांना. तेव्हा आता ती त्याची कॉलर धरून म्हणते की हे बघ देवाने नाही, त्यांचा मृत्यू मी लिहिला आहे रागिनी पटवर्धनने, आणि काहीही झालं तरीही त्यांचा मृत्यू हा अटळ आहे आणि ते होणारच. आणि इथे रागिनी ही त्या माणसाला सगळं प्लॅनिंग सांगते आणि असं असं करायचं आहे, सगळं प्लॅनिंग त्याला समजावून सांगते. तर आता घोलप म्हणतो की चालेल मॅडम, तुम्ही काळजी करू नका, आता जाऊ दे, उद्या सकाळी मी बघतो. तेव्हा मग आता रागिनी म्हणते की हो उद्या बघ तुला काय करता येईल ते आणि नंतर मग मला सांग. तर भूमी आणि आकाश हे दोघेही खूप थंडी वाजत असतात आणि म्हणूनच टॉवेल अंगाशी धरून दोघेही वरती येत असतात. त्याच वेळेला काहीतरी पडण्याचा आवाज येतो आणि म्हणूनच आकाश खिडकीतून बघतो तर समोर त्याला तिथे घोलप पडलेला दिसतो आणि त्याच्या हातात टॉर्च लाईट असते आणि तो आता पळून चाललेला असतो. त्याच वेळेला भूमी म्हणते की आकाश कोण होतं, कोणीतरी माणूस होता ना? तेव्हा आकाश म्हणतो की हो अगं भूमी, हा कोणतरी माणूस होता आणि मला असा भास होतोय ना, बघ आपण सकाळी ज्याला बघितलं तू म्हणत होतीस की तो आपला पाठलाग करत होता, तोच इथे आला असेल. तेव्हा मग आता आकाशला भूमी म्हणते की नाही आकाश, तो इथे कसा काय येईल, अरे तो तर आपल्या पुढे निघून गेला होता. मग आकाश म्हणतो की थांब मी बघून येतो ना कोण होतं ते, बघतो चांगलंच त्याला करतो. तेव्हा मग ती म्हणते की नको आकाश जाऊ दे, उगीच रिस्क नको, खूप लाईट्सही गेलेत आणि अंधारही आहे आणि मी इथे एकटी आहे, प्लीज नको जाऊस ना, आणि तू नको ना निगेटिव्ह विचार करू, तूच मला सकाळी सांगितलं होतंस ना की पॉझिटिव्ह राहा, चांगला विचार कर, आपण नंतर बघूया, बोलूया मॅनेजरशी. तेव्हा मग आकाश म्हणतो की तुझं बरोबर आहे, ठीक आहे, आपण मॅनेजरशी बोलूया. नंतर इथे पौर्णिमा घरी ही स्वतःचे ताट वाढून घेत असते, त्याचबरोबर दुसरंही ताट घेते. तेव्हा मग मानसी म्हणते की अगं ताई काय करतेस तू हे जेवणाचं ताट, अगं जेवण बाहेरच घेऊन जाऊया ना सगळ्यांसाठी. पौर्णिमा म्हणते की नाही, हे मी माझ्यासाठी आणि अभिजितसाठी ताट वाढत आहे. तेव्हा मानसी म्हणते की अगं ताई कशासाठी हे सगळं, अगं आपण सगळे एकत्र बसतोय ना जेवायला, आणि भूमिताईने तसा नियमच घालून दिलाय की सगळ्यांनी एकत्र जेवायला बसायचे, तसंच आपल्या माहेरीही होतं ना, मग तू असं का करतेस? तेव्हा मग ती म्हणते की काही झालं तरीही मला माझ्या पद्धतीने माझ्या नवऱ्याबरोबर प्रायव्हसी जपायची आहे आणि म्हणूनच आम्ही दोघेही रूममध्ये जेवणार आहोत. तेव्हा मानसी म्हणते की काय खरंच खूप कठीण आहे तुझं, अगं यावेळेला काय गरज आहे तर आपल्या सगळ्या कुटुंबाला एकत्रित राहण्यासाठी, एकत्र बांधून ठेवण्यासाठी ताईनेच ते सांगितलंय ना आपल्याला. तेव्हा मग मानसीला ती म्हणते की तुझ्या ताईने नियम घातलाय ना, मग तो तूच पाळ, तसंही तुला जबाबदारी दिली आहे ना, ती जेवणाचं ताट घेऊन चाललेली असते. आता मानसी चिडून तिचा हात धरते आणि तिला थांबवते. त्याच वेळेला पौर्णिमा म्हणते की एक मिनिट, आणि ती जेवणाचं ताट खाली ठेवते, तिचा हात बाजूला करते आणि म्हणते की लक्षात ठेव, इथून पुढे जर काही असं केलंस तर माझा हात धरायचा नाही, आधीच तुझ्यामुळे आजीने माझ्यावर हात उचललाय, त्याच्यामुळे मला चीड आहे, आणखी काही मला करायला लावू नकोस, असं म्हणून ती तिचा हात मिरगळते आणि तिथून ताट घेऊन निघून जाते. मानसीला खूपच वाईट वाटतं. मानसी म्हणते की ताई तू या घरामध्ये नाही आहेस तर या घराची घडी अगदी विस्कळीत झालेली आहे, असं म्हणून तिला बिचारीला रडायला येत असतं. आणि त्यानंतर आकाश आता मॅनेजरला भेटायला येतो. त्याच वेळेला आता मॅनेजर हा दुसऱ्या माणसाशी बोलत असतो आणि आकाश येऊन त्याला म्हणतो की मॅनेजर मला जरा सांगा की काल रात्री तुमच्या स्टाफपैकी किंवा कोणी तिकडे मागच्या साईडला लॉनमध्ये वगैरे होतं का? कारण काल आम्ही स्विमिंग पूलमधून भिजून वर जात होतो, अचानक लाईट्स गेल्या, तेव्हा मला लॉनमध्ये कोणीतरी माणूस असल्यासारखं वाटलं. तो तुमच्या ओळखीचा होता का किंवा तुम्हाला माहिती आहे का तुमचा स्टाफ आहे का आणि कोण होता तो, असं आकाश त्यांना विचारतो. तेव्हा त्यांचा चेहराच पडतो. पुढच्या भागामध्ये भूमीने छान साडी नेसलेली असते. आकाश आणि भूमी एका टेंटमध्ये जेवणासाठी जात असतात. त्याच वेळेला तिथे त्यांच्यासाठी छान अशी सोय करून ठेवलेली असते. आकाश आता भूमीला जेवण भरवत असतो आणि हे सगळे करत असताना दोघांनाही खरंच खूप चांगलं वाटत असतं. तेवढ्यातच इथे घोलप आणि त्याची ती दोन माणसंही येतात आणि त्या टेंटवर ते लोक रॉकेल ओतायला लागतात आणि रॉकेल ओतल्यानंतर घोलप आता काडीपेटी पेटवतो आणि त्या टे टेंटवर टाकून देतो आणि त्याच वेळेला आग झाल्यावर दोघांनाही लक्षात येतं. तेव्हा आकाश ओरडतो आणि म्हणतो की अरे आग लागली आहे, आग वाचवा कोणीतरी. घोलप आता रागिणीला व्हिडिओ कॉल करतो आणि रागिणी ते बघून खूपच आनंदात असते. त्यांच्या दोघांचा असा ओरडण्याचा आवाज ऐकून ती म्हणते की गेले आता भूमी आकाश कायमचे गेले. आता भूमी आणि आकाश यांचा जी जीव देवी योगेश्वरी कशाप्रकारे वाचवणार आणि रागिणीला पुन्हा तोंडावर कशाप्रकारे पाडणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.